नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या महानिकालाचे कौल सध्या आपल्याकडे आलेले आहेत. सध्या भाजप आणि महायुती ही यांनी मोठी आघाडी घेतलेली आहे. दोनशेहून अधिक जागांवरती महायुती जिंकून येणार अशी चिन्ह सध्या महाराष्ट्रात आहे. तर सत्तर ते ऐंशी जागांवरती विजयी होण्याचे महाविकास आघाडीचे चिन्ह आहे. यामध्ये थोडेफार मागं पुढं बदल होऊ शकतो, पण आता सत्ता ही महायुतीचीच होणार आणि तीही चांगल्या फरकाने होणार. मग असं असताना महाविकास आघाडीचं वारं महाराष्ट्रात होतं, महाविकास आघाडीच्या बाजूनी सध्या महाराष्ट्रामध्ये बोलल्या जात होतं. सगळी समाज माध्यमं महाविकास आघाडीच्या सरकार बनेल असं म्हणत होती. काही पोल सुद्धा महाविकास आघाडीच्या बाजूनी होती. तरी सुद्धा महाविकास आघाडीचं पानिपत का झालं? महायुतीच्या विरोधामध्ये एवढा असंतोष असताना त्यांचं सरकार बनतंय, परंतु महाविकास आघाडीच्या बाजूनी वारं असतानाही त्याला एनकॅश करायला महाविकास आघाडी कमी का पडली? तर तेच जाणून घ्यायचं आहे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, महायुतीच्या विरोधामध्ये वातावरण का होतं ते आपण आधी समजून घेऊ. सगळ्यात मुख्य कारण भाजपच्या विरोधातलं वातावरण हे ईडी सीबीआयचा गैरवापर केला म्हणून होतं. दुसरं महत्त्वाचं कारण पक्षांमध्ये केलेली फोडी म्हणजे बंडखोरी, है ना. शिवसेनेला फोडलं गेलं, त्यानंतर राष्ट्रवादीला फोडलं गेलं, त्यानंतर पक्षफुटीला एक लीगल मार्ग शोधून देण्यात आला. हे दोन कारणं होते. तिसरं महत्त्वाचं कारण होतं ते म्हणजे मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला नीट न हाताळणं. आणि चौथं महत्त्वाचं कारण होतं महाराष्ट्राची प्रादेशिक अस्मितेला कुठेतरी धक्का लावणं. आता हे चार कारणं महायुतीच्या विरोधात होते. महाविकास आघाडी जर ठरवलं असतं तर या चार कारणांवरती जर ही निवडणूक घेऊन गेली असती तर कुठेतरी महाविकास आघाडीला मोठा विजय मिळाला असता. जरांगे पाटलांनी दिलेली सुपडा सापची घोषणा असेल, मराठा आरक्षण आंदोलनाचा न सुटलेला प्रश्न असेल, ईडी सीबीआयचा झालेला गैरवापर असेल आणि पक्षफुटी याच्याबद्दलची जी काही भावनिकता निर्माण झालेली होती, या सगळ्या गोष्टींचा पुरेपूर फायदा खरं तर महाविकास आघाडीने घ्यायला हवा होता. आणि खुद्द शरद पवार या महाविकास आघाडीचे नेते असल्यामुळे ते याचा फायदा घेतीलही अशी शक्यता होती. परंतु इथेच नेमका गेम फसला. महाविकास आघाडी ओव्हर कॉन्फिडन्समध्ये गेली. लोकसभा निवडणुकीमध्ये तब्बल एकोणीस जागा काँग्रेसने जिंकलेल्या होत्या, तर आठ जागांवरती शरद पवारांची राष्ट्रवादी जिंकलेली होती, नऊ जागेवरती उद्धव ठाकरेंना यश मिळालेलं होतं. आणि लोकसभा निवडणुकीची जर आकडेवारी बघितली तर तब्बल दीडशेहून अधिक जागांवरती महाविकास आघाडीला लीड मिळालेली होती. मग हे सगळे कारणं असताना महाविकास आघाडी विधानसभेमध्ये ओव्हर कॉन्फिडन्समध्ये गेली. ईडी सीबीआयच्या गैरवापराबद्दल चकार शब्द प्रचार सभेमध्ये काढण्यात आला नाही. पक्षफुटीबद्दल एक स्ट्रॉंग मांडणी होणं गरजेचं होतं, ती मांडणी इथे झाली नाही. त्याच्यानंतर maratha aarkashan आंदोलनाचा प्रश्न जेवढ्या चुकीच्या पद्धतीने महायुतीने हटा हाताळला, त्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला एक चांगला शब्द द्यायला महाविकास आघाडी कमी पडली. आणि त्या व्यतिरिक्त प्रादेशिक अस्मिता, जसं भाजपने प्रादेशिक अस्मितेबद्दल फार विशेष इथे प्रचार केला नाही, तो प्रचार महाविकास आघाडीने देखील केला नाही. म्हणजे मुळात भाजपच्या विरोधात जाणाऱ्या ज्या गोष्टी होत्या त्या गोष्टींवरती प्रॉपर लक्ष न दिल्यामुळे, प्रॉपर लक्ष केंद्रित न केल्यामुळे, प्रॉपर होमवर्क न केल्यामुळे महाविकास आघाडीचं पानिपत झालेलं आपल्याला दिसतंय. दुसऱ्या बाजूला महायुतीने प्रत्येक मतदारसंघ निहाय केलेली व्यूहरचना, महाविक महायुतीने प्रत्येक मतदारसंघाबद्दल केलेला होमवर्क हा कुठेतरी जमेची बाजू ठरला महायुतीसाठी. तर महाविकास आघाडी फक्त जातीय आणि सामाजिक समीकरणांवरती अंधाधुंद अंदाज बांधत आपण जिंकणार या ओव्हर कॉन्फिडन्समध्ये राहिली आणि त्याच पद्धतीने उमेदवार देखील दिल्या गेले आणि इथेच मोठा गेम झाला. महाविकास आघाडी आता सध्या तरी प्रचंड मोठ्या पराभवाच्या छायेत आहे आणि महायुती प्रचंड मोठ्या विजयाच्या जवळ आता जाताना दिसते. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.